नमस्कार मंडळी, तुम्ही कधी असं अनुभवलं आहे का की वेळ जसा जसा जातो तसे तसे तुमचे पाय आधी इतके मजबूत राहिले नाहीत? जिना चढणं किंवा मग लांब चालणं आधीपेक्षा अधिक थकवणारं वाटू शकतं. कदाचित तुम्हाला अशक्तपणा, आकडी किंवा मग सांधेदुखीसुद्धा जाणवू लागले असेल. पण जर मी तुम्हाला सांगितले की तुमचे पाय हळूहळू अशक्त होत आहेत आणि तुम्ही हे फक्त खाण्यापिण्याच्या सवयींनी सुधारू शकता, तुमचे शरीर मदतीची विनंती करत आहे आणि उपाय तुमच्या रोजच्या आहारामध्ये दडलेला आहे. एका डॉक्टरच्या रूपामध्ये जो वृद्ध लोकांच्या स्नायूंच्या आरोग्यावर विशेष लक्ष देतो, मी तुम्हाला आश्वस्त करू शकते की तुमचा आहार थेट तुमच्या पायांच्या ताकदीवर आणि सहनशक्तीवर परिणाम करतो. खूप कमी लोकांना माहीत आहे की काही विशेष खाद्यपदार्थ स्नायूंच्या क्षीणतेला रोखू शकतात आणि तुमच्या हालचाली क्षमतेला वयाबरोबर टिकवून ठेवू शकतात. समस्या अशी आहे की जर याकडे दुर्लक्ष केलं गेलं तर खूप उशीरसुद्धा होऊ शकतो. स्नायूंची कमजोरी ही अचानक येत नाही, आपल्या सर्वांना माहीत आहे की ती हळूहळू वाढते. एक दिवस तुम्हाला कळतं की खुर्चीवरून उठणं कठीण झालं आहे आणि चालताना त्रास होतोय किंवा मग तुमचा वारंवार तोल जातोय. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे यामुळे पडणं, हाडं मोडणं किंवा अगदी स्वावलंबन गमावण्याचा धोका वाढतो. पण माझ्याकडे तुमच्यासाठी एक चांगली महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हाला तुमच्या पायांची ताकद परत मिळवायची असेल, स्नायूंना मजबूत करायचं असेल आणि तुमच्या रोजच्या आयुष्यात अधिक ऊर्जा आणि सक्रियता आणायची असेल तर मी तुम्हाला काही अद्भुत खाद्यपदार्थ सांगणार आहे जे तुमचं आरोग्य बदलू शकतात. या खाद्यपदार्थांचे शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध झाले आहे की स्नायूंची सहनशक्ती हे खाद्यपदार्थ वाढवतात, आकडी थांबवतात आणि हाडंसुद्धा मजबूत करतात, ज्यामुळे अस्थिंवर आणि हालचालींवर परिणाम करणाऱ्या इतर समस्यांचा धोकासुद्धा कमी होतो. आणि नाही, फक्त प्रोटीन खाणे पुरेसं नाही. खूप लोकांना वाटतं की मांस खाल्ल्याने स्नायू मजबूत राहतात, पण सत्य त्यापेक्षा खूप वेगळं आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटसारखे इतर पोषक घटक देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्या अभावात शरीर आपली ताकद टिकवून ठेवू शकत नाही आणि पाय हळूहळू कमकुवत होत जातात. मला माहीत आहे की हे विचार करून भीती वाटू शकते की तुमचे स्नायू शांतपणे कमकुवत होत आहेत, पण अजूनही तुमच्याकडे संधी आहे खूप उशीर होण्याआधी पाऊल उचलण्याची. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते साधे पदार्थ तुमच्या पायांची ताकद टिकवून ठेवण्यास मदत करू शकतात आणि त्यांना तुमच्या आहारात तुम्ही कसं समाविष्ट करू शकता. या गोष्टी तुम्हाला आयुष्यभर ताकदवान, सक्रिय आणि स्वावलंबी राहण्याची गुरुकिल्ली बनवू शकता. पण सुरुवात करण्याआधी कृपया कमेंटमध्ये तुमचं वय काय आहे आणि तुमचं शहर कोणतं आहे ते लिहायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच आरोग्यदायक माहिती जी आहे ती मिळत राहील. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिला खाद्यपदार्थ आहे पालक किंवा मग पत्ताकोबी. अनेक लोकांना वाटतं की फक्त प्रोटीन आणि कॅल्शियमच स्नायूंना आणि हाडांना आवश्यक असतात, पण अजून एक महत्त्वाचं खनिज आहे मॅग्नेशियम. हे स्नायूंच्या आकुंचनासाठी, व्यायामानंतर पुनर्प्राप्तीसाठी आणि अगदी वेदना व सूज रोखण्यासाठीही आवश्यक आहे.
भारतात पालक आणि पत्ताकोबी अनेक ठिकाणी सरसोंचा साग किंवा मग हक साग म्हणून ओळखले जातात. हे मॅग्नेशियमचे उत्कृष्ट स्रोत आहे. पालक आणि पत्ताकोबीमध्ये असलेले मॅग्नेशियम थेट स्नायूंच्या आकुंचन आणि विश्रांतीवरती परिणाम करतं, ज्यामुळे आकडी थांबते आणि थकवासुद्धा कमी येतो. हे विशेषतः त्या वृद्ध व्यक्तींसाठी महत्त्वाचं आहे ज्यांना दिवसाच्या शेवटी पायामध्ये जडपणा, थकवा जाणवतो किंवा मग जे सक्रिय राहू इच्छितात पण अडचणींना सामोरे जातात. याशिवाय मॅग्नेशियम पेशींमध्ये ऊर्जा निर्मितीत देखील मदत करते, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना दिवसभर योग्य इंधन मिळतं. पालक आणि पत्ताकोबीमध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक कॅल्शियम, जो हाडे मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण या दोघांची खासियत आहे की त्यामध्ये व्हिटॅमिन के देखील असतं, जे कॅल्शियमसोबत एकत्र येऊन हाडांना मजबूत बनवतं आणि फ्रॅक्चरच्या धोक्याला सुद्धा कमी करतं. व्हिटॅमिन के कॅल्शियमला हाडांमध्ये स्थिर होण्यासाठी मदत करतं, ज्यामुळे हाडं अधिक घनदाट आणि मजबूत बनतात. 63 वर्षीय एक ताई ज्या पंढरपूरमध्ये राहतात, आधी दररोज जिना चढताना त्यांना धाप लागत असे. जेव्हा त्यांच्या नातवाने त्यांना पालकाचा सूप आणि सरसोचा साग खाण्याचा सल्ला दिला, त्यांनी 2 महिन्यांमध्ये फरक जाणवला. आता त्या केवळ जिना चढत नाही तर त्यांच्या गुडघ्यांमधील वेदना देखील कमी झाल्या आहेत. कसे खावे? पालकाचं सूप, पत्ताकोबीची भाजी किंवा मग सरसोंचा साग. त्यात तुपाचा एक थेंब घालून चव आणि पोषण दोन्ही वाढवता येतं. प्रयत्न करा की आठवड्यातून किमान 2 वेळा या पालेभाज्या आपल्या जेवणात समाविष्ट करा. जेवणाबरोबर एक लिंबाचा शिंतोडा घातल्यास आयर्नचं शोषण अधिक चांगलं होईल. इतकंच नाही, पालक आणि पत्ताकोबीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात आणि सूज कमी करतात. याचा अर्थ असा की तुमच्या सांध्यांमध्ये आणि स्नायूंमध्ये वेदना कमी होतील आणि तुमच्या पायांना व्यायाम किंवा कामानंतर लवकर रिकवर होता येईल. जेव्हा 66 वर्षीय काकी यांनी त्यांच्या गुडघ्यांच्या त्रासासाठी प्रत्येक संध्याकाळी पालकाचा सूप प्यायला सुरुवात केली, तेव्हा केवळ 4 आठवड्यांतच त्यांनी हलकं फुलकं चालण्यात फरक जाणवला आणि आता त्या त्यांच्या नातवंडांसोबत पार्कमध्ये खेळायला लागल्या आहेत. सायन्स, मेडिकल विज्ञान आणि औषधी जर्नलमध्ये प्रकाशित एका रिसर्चमध्ये आढळले आहे की मॅग्नेशियमयुक्त भाज्यांचे जसे पालक आणि पत्ताकोबी सेवन स्नायूंच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा, थकवा कमी करणं आणि रिकव्हरी जलद होण्यात मदत करतं. यामुळे हे सिद्ध होतं की या भाज्या आहारामध्ये समाविष्ट करणं वयानुसार स्नायूंचे आरोग्य आणि गतिशीलता टिकवण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. दुसरा खाद्यपदार्थ आहे अक्रोड आणि बदाम. जर तुम्हाला तुमच्या पायांना मजबूत करायचे असेल आणि स्नायूंच्या थकव्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर अक्रोड आणि बदामाच्या ताकदीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. हे खाद्यपदार्थ पोषक घटकांचा खरा खजिना आहे, जे स्नायूंच्या दुरुस्तीत, सूज कमी करण्यात आणि सांध्यांमध्ये ऊर्जा वाढवण्यात अत्यंत आवश्यक आहेत. यांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यामध्ये असलेलं मॅग्नेशियमचं उच्च प्रमाण, जे स्नायूंच्या आकुंचन आणि विश्रांतीसाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला वारंवार आकडी येत असेल किंवा तुमच्या पायांना लवकर थकवा येत असेल तर कदाचित तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियमची कमतरता असू शकते.
नियमितपणे अक्रोड आणि बदाम खाल्ल्याने स्नायूंची आकडी थांबते, सहनशक्ती वाढते आणि पाय अधिक मजबूत आणि चपळ बनतात. मॅग्नेशियम व्यतिरिक्त अक्रोड आणि बदामामध्येही हेल्दी फॅट्स, विशेषतः ओमेगा-3 आणि ओमेगा-6 भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे शरीरातील सूज कमी करण्यात मदत करतात. हे त्या लोकांसाठी अत्यंत आवश्यक आहे ज्यांना सांध्यांमध्ये वेदना आणि संधिवातासारख्या समस्या असतात. हे हेल्दी फॅट्स सांध्यांना स्निग्धता प्रदान करतात, ज्यामुळे चालताना, फिरताना किंवा कोणतीही शारीरिक क्रिया करताना आराम जाणवतो आणि वेदना कमी होतात. आता एक 65 वर्षीय गृहस्थ दररोज सकाळी बदाम आणि अक्रोड खायला लागले. ते त्यांच्या पत्नीने रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. 3 महिन्यांमध्ये त्यांनी त्यांच्या पायांमध्ये हलकेपणा आणि कमी थकवा जाणवला. ते सांगतात की आता बाजारापर्यंत पायी जाणं त्यांच्यासाठी सोपं झालं आहे, जे आधी अत्यंत कठीण वाटायचं. कसं खावे तर बघा, रात्रभर भिजवून ठेवायचे आहे. सकाळी उपाशी पोटी बदाम आणि अक्रोड खायचे आहे. ते थंडीमध्ये कोमट दूध आणि दलियामध्ये मिसळून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. प्रयत्न करा की दररोज तुम्ही भिजलेले बदाम आणि अक्रोड नक्की खाल. तिसरा पदार्थ आहे केळी. जर तुम्ही कधी रात्री किंवा व्यायामाच्या वेळी पायांमध्ये वेदनादायक आकडी अनुभवली असेल तर तुम्हाला माहिती असेल की हे किती कष्टदायक असतं. या समस्येपासून बचाव करण्याच्या सर्वात प्रभावी मार्गांपैकी एक आहे पोटॅशियमची पुरेशी मात्रा घेणं, जे स्नायूंच्या योग्य कार्यासाठी अत्यंत आवश्यक खनिज आहे. आणि जेव्हा पोटॅशियमची गोष्ट येते तेव्हा केळ हे त्याने भरलेलं फळ मानलं जातं. पोटॅशियम शरीरामध्ये सोडियम आणि द्रवपदार्थांचं संतुलन राखतं, ज्यामुळे स्नायूंचे आकुंचन आणि विश्रांती योग्य प्रकारे होते. जर शरीरामध्ये पोटॅशियमची कमतरता असेल तर स्नायूंमध्ये आकडी येणं किंवा मग वेदना किंवा मग थकवा लवकर होऊ शकतो, ज्यामुळे पायांमध्ये अशक्तपणा आणि थकवा वाढतो. केळ्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे यात नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स असतात, जे त्वरित आणि स्थिर ऊर्जा प्रदान करतात. हे त्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे जे नियमित चालतात, धावतात किंवा इतर कोणतीही शारीरिक क्रिया करतात ज्यामध्ये पायांची ताकद लागते. रिफाईंड साखरेपेक्षा वेगळं केळ्यामध्ये असलेलं कार्ब्स हळूहळू रिलीज होतात, ज्यामुळे ऊर्जेचा स्तर स्थिर राहतो आणि अचानक घसरण होत नाही. याशिवाय केळ्यामध्ये व्हिटॅमिन B6 देखील असतं, जो प्रोटीनच्या मेटाबॉलिझम आणि न्यूरोट्रान्समीटरच्या निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. हे केवळ स्नायूंना मजबूत करत नाही तर मज्जातंतू आणि स्नायूंमधील संवाद अधिक चांगला बनवतो, ज्यामुळे तुमच्या शरीराच्या हालचाली अधिक अचूक आणि प्रभावी होतात. विज्ञान जर्नलमध्ये प्रकाशित एका अभ्यासामध्ये पाहण्यात आलं आहे की वयोवृद्धांमध्ये पोटॅशियमचं पुरेसं सेवन स्नायूंच्या चांगल्या कार्यक्षमतेसाठी आणि आकडीच्या घटनांमध्ये घट होण्याशी संबंधित आहे. यामुळे हे स्पष्ट होते की आहारात केळं हे समाविष्ट करणं स्नायूंच्या आरोग्य आणि गतिशीलता टिकवून ठेवण्यासाठी किती आवश्यक आहे.
84 वर्षीय एक कुलकर्णी काका रत्नागिरीवरून, जे आधी जिना चढताना थांबून थांबून उभे राहत असत, त्यांनी त्यांच्या नाश्त्यात रोज एक केळी खायला सुरुवात केली. 2 महिन्यांमध्ये त्यांना फरक जाणवला. त्यांच्या शब्दांमध्ये, आता मी न थांबता टेरेसवर पोहोचतो आणि थकव्याचा नामोनिशाण नाही. कसे खावे? तर नाश्त्यामध्ये केळ खा किंवा दुपारी थोडी भूक लागली असताना स्नॅक्समध्ये खाऊ शकता. याला दही किंवा मूगफळीसोबत खाल्ल्यास प्रोटीन आणि ऊर्जेचा उत्कृष्ट त्रिकूट कॉम्बिनेशन तयार होतं. चौथा पदार्थ आहे दूध, पनीर आणि दही. जेव्हा पायांच्या ताकदी आणि आरोग्याबद्दल बोललं जातं तेव्हा लोक अनेकदा हाडांच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करतात. या बाबतीत डेअरी उत्पादने अतुलनीय आहेत. ती कॅल्शियमने भरलेली असतात, जे हाडांची घनता टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असतात. यामुळे ऑस्टिओपोरोसिससारख्या समस्यांना रोखता येतं, ज्या वयानुसार पायांच्या अशक्तपणाचं एक मोठं कारण असतं. ऑस्टिओपोरोसिस ही एक शांतपणे वाढणारी व्याधी आहे, जी हाडे अशक्त करतं, ज्यामुळे फ्रॅक्चरचा धोका वाढतो. आणि शरीराचा कोणता भाग सर्वाधिक प्रभावित होतो? अगदी बरोबर, पाय, कुल्ले, गुडघे आणि टाच हे असे भाग आहेत ज्यावर रोजचा भार येतो आणि जिथे पडण्याची व इजा होण्याचा सर्वाधिक धोका असतो. 84 वर्षीय जयश्री काकू, ज्या पनवेलमध्ये राहतात, गेल्या वर्षी पडून त्यांच्या कुल्ल्यामध्ये सौम्य फ्रॅक्चर झालं होतं. डॉक्टरांनी त्यांना आहारामध्ये डेअरी उत्पादने वाढवण्याचा सल्ला दिला. त्यांनी सकाळी एक ग्लास दूध, दुपारी दही आणि रात्रीच्या जेवणामध्ये पनीरची भाजी समाविष्ट केली. आज 6 महिन्यानंतर त्यांच्या हाडांच्या ताकदीमध्ये सुधारणा झाली आहे आणि त्या पुन्हा आत्मविश्वासाने चालू लागल्या आहेत. कॅल्शियम व्यतिरिक्त डेअरी उत्पादनांमध्ये व्हिटॅमिन डी देखील असतं, जे कॅल्शियमच्या शोषणासाठी आवश्यक आहे. खूप जास्त कॅल्शियम घेण्याचा काही फायदा नाही जर तुमचं शरीर त्याचा योग्य वापरच करू शकत नसेल. व्हिटॅमिन डी एक पूलसारखी भूमिका बजावते, कॅल्शियमला हाडांमध्ये स्थिर होण्यास मदत करतं आणि त्यांना मजबूती आणि स्थैर्य देतं. एक अजून कमी ओळखला जाणारा फायदा म्हणजे डेअरी उत्पादनांचा. त्यामध्ये प्रोटीनची चांगली मात्रा असते, जी स्नायूंना टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. उदाहरणार्थ, भारतात जो दाट घरचं दही असतं त्यामध्ये प्रोटीनसह प्रोबायोटिक्स देखील असतात, जे आतड्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. आणि हे का आवश्यक आहे? कारण निरोगी आतडी पोषक घटक अधिक चांगल्या पद्धतीने शोषून घेतात, ज्यामुळे तुमचं शरीर कॅल्शियम, प्रोटीन आणि इतर आवश्यक घटकांचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतं. तर आता हे कसं खायचं आहे? सकाळचं दूध हळद घालून प्या, दुपारी ताज्या दह्यासोबत पराठा खा आणि रात्री पनीरची भाजी खाण्याचा आनंद घ्या. प्रयत्न करा की गोड दही किंवा मग पॅक फ्लेवर असलेले दही टाळा. हे साखरेने भरलेले असतात आणि फायदा फारसा पोचत नाही.
बार हँडमध्ये प्रकाशित एका रिसर्चमध्ये असं आढळलं आहे की डेअरी उत्पादने, विशेषतः दूध आणि दही यांचे नियमित सेवन वयोवृद्धांमध्ये हाडांची घनता वाढवतं आणि फ्रॅक्चर्सना धोका कमी होतो याच्याशी संबंधित आहे. ज्यामुळे हे स्पष्टपणे दिसून येतं की वयानुसार हाडांचे आरोग्य आणि हालचालींची क्षमता टिकवण्यासाठी डेअरीच्या प्रोडक्टचा वापर केला जातो. पुढचा खाद्यपदार्थ आहे फॅटी फिश, म्हणजे चिकनपणा असलेले मासे. जर तुम्हाला तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील आणि या स्नायूंच्या नुकसानीपासून बचाव करायचा असेल तर आहारामध्ये फॅटी फिशचा समावेश करणं हा उत्तम उपाय आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये लोक सॅल्मन, सार्डिन आणि टुना खातात, पण भारतामध्ये रोहू, हिल्सा, पॉम्फ्रेट आणि सुरमईसारखे मासे उत्तम पर्याय आहे. यामध्ये उत्कृष्ट दर्जाचे प्रोटीन असते जे स्नायूंच्या बांधणी आणि देखभालीस मदत करतं. पण या माशांना खास बनवते त्यामध्ये असलेले ओमेगा. हे एक हेल्दी फॅट आहे जे सुजेशी लढते आणि सांध्यांना चांगले बनवते. 63 वर्षीय म्हात्रे काका ठाणे येथून, जे पूर्वी संधिवातामुळे चालताना अडचण येत होती, त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आठवड्यातून दोनदा रोहू आणि सुरमई खाणं सुरू केलं. 3 महिन्यांमध्ये त्यांच्या गुडघ्यातील आकड आणि वेदनांमध्ये घट झाली आणि ते आधाराशिवाय चालायला लागले. क्रॉनिक इन्फ्लेमेशन म्हणजे सातत्याने राहणारी सूज ही स्नायू आणि सांध्यांची सर्वात मोठी शत्रूंपैकी एक आहे, ज्यामुळे वेदना आणि हालचालींच्या अडचणी निर्माण होतात. ओमेगा ही सूज कमी करते, ज्यामुळे तुमच्या चालण्यामध्ये लवचिकता आणि ताकद टिकून राहते. हे विशेषतः त्या वृद्धांसाठी महत्त्वाचं आहे ज्यांना संधिवात किंवा मग वारंवार स्नायूंमध्ये वेदनेची तक्रार असते. इतकंच नाही तर फॅटी फिशमध्ये व्हिटॅमिन डी देखील असते, जे कॅल्शियमच्या शोषणास मदत करते आणि हाडे मजबूत करते. कारण पाय संपूर्ण शरीराचं वजन उचलतात, त्यामुळे हाडांचे निरोगी राहणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून फ्रॅक्चर आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या समस्यांपासून बचाव होऊ शकेल. या माशांचा आणखी एक फायदा असा आहे, त्यामुळे आढळणारे कॉएन्झाईम Q10, जे स्नायूंच्या पेशींमध्ये ऊर्जा निर्माण करण्यात मदत करतात. म्हणजे जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये रोहू, सुरमई किंवा पॉम्फ्रेटसारख्या माशांचा समावेश करता तर हे स्नायूंचा थकवा कमी करते आणि शारीरिक सहनशक्तीसुद्धा वाढवते, ज्यामुळे दैनंदिन कामे सुलभ आणि कमी थकवणारी बनतात. तर कसं खायचं? आठवड्यातून 2 वेळा ग्रिल किंवा मग सौम्य मसालेदार रोहू किंवा सुरमई खा. माशाला डीप फ्राय करण्याऐवजी उकडून, भाजून किंवा ग्रिल करून खा, जेणेकरून त्यातील पोषक तत्वे जे आहेत ते नष्ट होणार नाहीत. Journal of Muscle Loss and Muscle मध्ये प्रकाशित एका संशोधनामध्ये आढळलं की ओमेगा सेवनामुळे वृद्धांच्या स्नायू कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होते, सूज कमी होते आणि ताकद वाढते, जे वयानुसार हालचालींची क्षमता आणि जीवनमान टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे.
सहावा पदार्थ आहे अंडी. एक खरं सुपरफूड. स्नायू मजबूत करण्याबद्दल बोलायचं झाल्यास अंड्यांमध्ये केवळ उच्च दर्जाचे प्रोटीनच नसते, तर त्यामध्ये अनेक आवश्यक विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात जे ऊतकांच्या दुरुस्तीमध्ये मदत करतात. अंड्याचे प्रोटीन हे हाय बायोलॉजिकल व्हॅल्यू असलेले असते, म्हणजेच त्यात सर्व आवश्यक अमिनो ॲसिड असतात जे तुमच्या शरीराला स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी लागतात. हे विशेषतः महत्त्वाचे आहे कारण वय वाढल्यावर किंवा शारीरिक हालचाली कमी झाल्याने पायांची ताकद अनेकदा कमी होते. एक आणखी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हिटॅमिन डीची उपस्थिती. ही एक असं पोषक तत्व आहे ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं, पण हे तुमच्या स्नायू आणि हाडांच्या आरोग्याकडे थेट भूमिका बजावतं. याच्या कमतरतेमुळे स्नायूंमध्ये अशक्तपणा येऊ शकतो आणि पडण्याचा धोकासुद्धा वाढू शकतो. 62 वर्षीय देशपांडेताई, ज्या यवतमाळमध्ये राहतात, यांना पूर्वी पायांमध्ये अशक्तपणा आणि संतुलनाची समस्या होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोज एक एक उकडलेलं अंड आणि आठवड्यातून 3 वेळा आमलेट खाणं सुरू केलं. 2 महिन्यांमध्येच त्यांनी अनुभवले की जिना चढणं सोपं झालं आहे आणि पायांमध्ये स्थिरता आली आहे. जर तुम्ही दररोज तुमच्या आहारात अंड्यांचा समावेश करता तर हे तुमच्या स्नायूंना योग्य प्रकारे कार्य करण्यासाठी आधार देतात. प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी व्यतिरिक्त अंड्यांमध्ये कोलिन देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं. हे एक अत्यावश्यक पोषक तत्व आहे जे मज्जातंतू आणि स्नायू यांच्यामध्ये योग्य समन्वय राखण्यासाठी मदत करतं. कोलिन मज्जातंतू आणि स्नायूंच्या तंतूंमधील संवाद सुधारतो, ज्यामुळे स्नायूंचा संकुचन आणि प्रतिसाद अधिक चांगला होतो. अंड्याची आणखी एक खासियत ही आहे की तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटू लागतं. यामधील उच्च प्रथिनांच्या प्रमाणामुळे हे तुम्हाला गरजेपेक्षा जास्त प्रक्रिया केलेलं अन्न खाण्यापासून वाचवतात, ज्यामुळे तुमचे आहार सुसंतुलित राहतात आणि हे वृद्धांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कसं खावं? दररोज एक उकडलेलं अंड, कधीकधी अंड्याची भुर्जी किंवा आमलेटच्या स्वरूपामध्ये आणि आठवड्यातून 1-2 वेळा डाळ किंवा भाजीमध्ये मिसळून खाऊ शकता. लक्षात ठेवा, जास्त तेलामध्ये तळलेल्या अंड्यापासून दूर राहा. जर्नल ऑफ न्यूट्रिशन इन एजिंगमध्ये प्रकाशित झालेल्या सिद्ध केलेल्या एका अंड्याच्या सेवन स्नायूंच्या प्रमाणामध्ये आणि ताकदीमध्ये वाढ करण्यास मदत झाली. त्यामुळे स्नायूंच्या ऱ्हासापासून वाचता येतं आणि गतिशीलतासुद्धा टिकवून ठेवता येते. सातवा पदार्थ आहे चिकन, ताकदीचा विश्वासू साथी. जेव्हा आपण आरोग्यदायी अन्नाची गोष्ट करतो तेव्हा चिकनचं नाव नक्की घेतलं जातं आणि हे अगदी बरोबर आहे, जे सर्वात चांगल्या लीन प्रोटीन स्रोतांपैकी एक आहे. जर तुम्हाला वयानुसार तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील तर चिकनला तुमच्या रोजच्या आहारामध्ये समाविष्ट करायला हवे. 64 वर्षीय जाधव काका बीडहून पूर्वी शेतात काम करताना पटकन थकत असत. त्यांचा मुलगा रोज संध्याकाळच्या जेवणात एक वाटी उकडलेलं किंवा ग्रिल केलेलं चिकन देऊ लागला. 2 महिन्यांनी भास्कर जाधव सांगतात का आता पुन्हा एकदा शेतात न थकता काम करू शकतो. इतर माणसांच्या तुलनेमध्ये अंड जे आहे ते अधिक उपयुक्त ठरतं. स्नायूंची ताकद वाढवतं, वजन नियंत्रणामध्ये ठेवतं. निरोगी वजन राखणं फार आवश्यक आहे, जेणेकरून पायांवर जास्त ताण येणार नाही आणि सांध्यांमध्ये वेदना किंवा सूज होण्याची शक्यता कमी राहील. चिकनमध्ये उच्च गुणवत्तेच्या प्रोटीनशिवाय व्हिटॅमिन B6 देखील असतं, जे प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटच्या चयापचयामध्ये मदत करतं आणि स्नायूंना ती ऊर्जा देतं जी त्यांना सक्रिय राहण्यासाठी आवश्यक असते. म्हणजे चिकन खाल्ल्याने शरीरात चपळता येते आणि स्नायूंमध्ये पटकन थकवासुद्धा जाणवत नाही. आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे चिकनमध्ये कोलेजन भरपूर प्रमाणामध्ये असतं. विशेषतः जर तुम्ही हे ते हाडांसह आणि त्वचेसह खात असाल तर चिकन बोन सूप म्हणून घेत असाल. कोलेजन सांधे आणि लिगामेंट्सच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, जे पायांना आधार देतात आणि तुमची हालचाल करण्याची क्षमता वर्षानुवर्षे टिकवून ठेवतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला आताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.